शुभप्रभात मंडळी. तर आजची सकाळ ही आमची शिमल्यातून सुरू होते. तर आमचा ट्रॅव्हलिंगमधला हा दुसरा दिवस आहे आणि तुम्ही पाहू शकतास इतकी सुंदर सकाळ वाटते जेव्हा तुम्ही एखाद्या रूममधून किंवा उंचीवरून जेव्हा हे डोंगर बघता, खूपच सुंदर. त्यानंतर मग आम्ही आलो नाश्ता करायला. नाश्ता करून झाल्यावर आम्ही आता निघालो आहे आमचे स्पॉट पाहण्यासाठी, जे की पहिला आहे कुफरी. तर कुफरीमध्ये खूप सारे ॲडव्हेंचर्स आहेत. तर आम्हाला ड्रायव्हर थ्रू एका समज कुफरीला जायचं आहे, पण आम्ही सध्या तरी बर्फाच्या शोधात आहोत, कारण अजूनपर्यंत आम्हाला बर्फ काही दिसला नाही. पण इथून जी गाडी जाते ना, तर खूप मस्त वाटते. दोन्ही साईडला झाडं आणि मधून हा रस्ता अविस्मरणीय. त्यातच आम्हाला पहिल्यांदा हा बर्फ दिसला आणि एक्साइटमेंट तर ऑलमोस्ट म्हणजे शिगेला पोचली की पुढे किती बर्फ असेल. आणि आम्हाला आता कुफरीला बर्फ आहे असं समजल्या कारणाने आम्ही तिकडे निघालो आहे. तर फायनली आपण येऊन पोहोचलो आहोत कुफरीला आणि इथून तुम्ही पाहू शकता तिकडे पूर्ण स्नो माउंटन आहेत, सगळे बर्फाचे डोंगर तुम्हाला दिसतील. मग आम्ही हॉर्स रायडिंग घेतलं आहे आणि तर मला इथे हा व्हाईट घोडा भेटला आहे ज्याचं नाव आहे बिल्लू. तर त्याची राईड आम्ही चालू केली. हा पूर्ण रस्ता चिखलीने माखलेला होता, पण याच्यावर रायडिंग खूप मस्त वाटत होती. सो हॉर्स कुफरीला आल्यावर आम्ही पहिल्यांदा आलो ते मंदिरात. तर मंदिर होतं तिथे आम्ही शूज वगैरे बाहेर काढून मंदिराचं पहिलं दर्शन घेतलं. त्यानंतर जिथे बर्फ दिसेल तिकडे आम्ही पळत होतो. तर इथला जो बर्फ होता हा काय तेवढा खूप असा होता नाही, पण जेवढा भेटेल त्यातच आम्ही खूप एन्जॉय करत होतो आणि त्याचा म्हणजे आनंद लुटत होतो म्हणून तुम्हाला. नंतर आम्ही ज्या ॲक्टिव्हिटीज घेतल्या त्या ॲक्टिव्हिटीज एरियामध्ये पोहोचलो आणि तिथे आम्ही एंट्री केली. त्यामध्ये 6 ॲक्टिव्हिटीज होत्या. पहिली ॲक्टिव्हिटी होती ती म्हणजे झीप लाईन, बेस्ट होती. त्यानंतर नेटवर क्लाइंब करणे, लहान मुलांसारखा हा एक गेम होता. त्यानंतर परत झीप लाईन स्वतः मागे खेचून जायचं आणि परत सोडून द्यायचं, हा एक गेम होता. हे थोडंसं डिफिकल्ट होतं म्हणेन मी, की चालून वर रोप पकडून वर चालून जाणे आणि त्यातल्या त्यात सगळ्यात बेकार म्हणजे वर झोपाळ्यासारखे आहे त्याच्यावर चालणे, ते तर खूप डिफिकल्ट होतं, तेही केलं आम्ही. मग होता हा रस्सीवरून चालणे. ऑलरेडी झोपाळ्यावरून चालून माझी ऑलमोस्ट फाटली, सो मी हा नाही केला.
आणि हा एक खूप बेस्ट होता की या ब्रिजवरून. सो अशा प्रकारे कुफरीमधला आमचा दिवस, म्हणजे आम्ही ऑलमोस्ट पूर्ण दिवस तिथे घालवला. सो ॲक्टिव्हिटीज चांगल्या होत्या. मग थोडे रीलसाठी इथे आम्ही ट्राय करत होतो, पण बर्फामध्ये ऑलमोस्ट पाय घसरत होता. सो एवढं सगळं करून आम्ही फायनल निघालो परतीच्या मार्गावर. हे आहे ग्रीन व्हॅली, जिथे सनसेट खूपच सुंदर दिसत होता. आता आम्ही आलो आहोत मॉल रोड येथे, जे की शिमल्याचं खूप फेमस ठिकाण आहे. इथे तुम्हाला येण्यासाठी लिफ्टने यावं लागतं किंवा पैदलसुद्धा येऊ शकता, पण पायी येण्यासाठी तुमचा टाईम खूप स्पेंड होणार. त्यापेक्षा तुम्हाला जर टाईम वाचवायचा असेल तर इथे लिफ्ट यूज करावी लागते. येथेच एक जाको म्हणून बजरंगबलीचा स्टॅच्यू आहे, जो खूप फेमस आहे. सो असा होता आजचा आमचा दिवस. कुफरी आणि मॉल रोड हे दोनच स्पॉट आम्हाला बघता आले, पण खूप सुंदर दिवस गेला. तर भेटू आता उद्या. गुड नाईट, शुभरात्री, धन्यवाद.